शरद पवार कोल्हापुरात येणार आणि कागलमध्ये सभा घेणार हे चित्र दुर्मिळच आहे. कारण का आजपर्यंत कागलमध्ये शरद पवारांचा हुकमी एक्का हा जिंकून येतोच हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहेच. पण हाच शरद पवारांचा हुकमी एक्का आता त्यांच्या विरोधात असेल आणि कागलचं राजकारण यामुळं ढवळून निघालं आणि आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये समरजित राजे घाटगे आले, ही बातमी कोल्हापूर आणि महाराष्ट्राला माहिती आहेच. पण यामुळे होणारे परिणाम आणि नेमकं राजकारण कुठल्या दिशेला जाईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmat मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करायचा निर्णय घेतला आणि त्यांचा एक हुकमी एक्का कोल्हापूरमधून विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरला आणि तेव्हापासून आज तागायत तो त्या विधानसभेचा आमदार म्हणून राहिलेला दिसून येतो. कागल विधानसभेमध्ये घराघरापर्यंत पोहोचलेलं नाव म्हणजे हसन मुश्रीफ. पंचवीस वर्ष आमदार म्हणून ते राहिलेले आहेत. घराघरापर्यंत केलेला विकास आणि गावागावापर्यंत त्यांची श्रावण बाळ म्हणून असलेली ओळख ही कागलकरांना आहेच. कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही सत्तेत असला तर हसन मुश्रीफांना मोठ्या पदावर त्यांना ठेवावंच लागतं, अशी त्यांची ताकद ही कागलपुरती मर्यादित नाही तर कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्येही त्यांची ताकद आपल्याला दिसून येते. अल्पसंख्याक नेतृत्व, अजित पवार यांच्या जवळचे संबंध आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं असणारं स्थान हे आजपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं आहेच. पण काही दिवसांपूर्वी त्यांनी महायुतीसोबत येण्याचा निर्णय घेतला आणि कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवारांचा आहे तो कुठेतरी कमी पडतोय असं म्हटलं जात होतं. अशातच तिकीट वाटपाचा घोळ आणि जागेंचा घोळ यामुळं कागलचं राजकारण हे तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरलेलं दिसून येतं. कारण का हसन मुश्रीफ हे अजित पवार सोबत गेले आणि महायुतीचे घटक पक्ष म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली. महायुतीकडून त्यांचं तिकीट डिक्लेअर ही झालं. म्हणजे आजपर्यंत ज्या पक्षांचा विरोध त्यांनी केला होता त्या पक्षांचा सपोर्टनीच त्यांना राजकीय आखाड्यात दोन हजार चोवीस ला उतरावं लागलं. तर दुसरीकडे समरजित सिंह घाटगे दोन हजार एकोणवीस साली अपक्ष म्हणून उभा असलेले समरजित राजे यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मतदान घेतलं होतं आणि त्यांनी त्यावेळेला पणही केला होता की हसन मुश्रीफ यांना पाडूनच मी कागल विधानसभेचा आमदार होणार आणि त्यांनी या पाच वर्षामध्ये तयारी देखील केली होती. पण त्यांचं गणित हे पूर्ण बदललं, कारण महायुतीतून हसन मुश्रीफांना तिकीट मिळालं आणि त्यांनी तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला. दिनांक तीन रोजी कागलमध्ये गैबी चौकामध्ये होणारी शरद पवारांची सभा ही कागलचं आणि कोल्हापूरचं राजकारण बदलवणार यात शंका नाहीच. कारण का ज्या कागलमध्ये भारतीय जनता पार्टी याचं अस्तित्व फार कमी होतं, तर ही पार्टी घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम समरजित राजे यांनी केलं. त्याचा फायदा त्यांना यावेळेला होईलच, कारण समरजित राजे यांचे राजकीय गुरु म्हणून देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत दादा पाटील यांना मानलं जातं आणि त्यांनी आपण पक्ष बदलत असताना सांगितलं देखील की मी माझ्या राजकीय गुरूंना बोलूनच पक्षप्रवेश करत आहे. म्हणजेच काय, एकंदरीत भारतीय जनता पार्टीचा केडर बेस हा समरजित राजेंसोबत असू शकतो अशी ही चर्चा या विधानसभेमध्ये आहेच. दोन्ही मातब्बर नेत्यांनी आपले पक्ष बदललेत, पण पक्ष बदलण्यासंदर्भातलं कारण मात्र वेगळं आहे. एकीकडे हसन मुश्रीफ यांनी ईडीच्या चौकशीला जाचून आणि ईडीमुळे आपणाला अटक होणार म्हणून पक्ष बदलला आणि यामुळे त्यांची जनमानसामध्ये असणारी ओळख ही निगेटिव्ह झाली. तर दुसरीकडे समरजित राजे यांनी एकनिष्ठ राहून पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवला, पण त्यांना तिकीट मिळणार नाही आणि यामुळे त्यांच्यावर कुठेतरी अन्याय झालाय ही भावना तळागाळापर्यंत पोहोचली आणि यामुळे त्यांनी तुतारी हाती घेतली. याचा फायदा त्यांना नक्की होईल. एकंदरीत महाराष्ट्रासोबत कागलमध्ये सहानुभूतीची लाट ही येऊ शकते आणि त्याचा फायदा समरजित राजे यांना होऊ शकतो, कारण समरजित राजे यांनीही स्वतःचा गट इथं निर्माण केलेला आहेच. हसन मुश्रीफांची जरी ताकद असली तरी सध्याचा विचार करता तीन तारखेनंतर समरजित राजे घाटगे यांचंच पारडं हे कागलमध्ये जड असलेलं दिसू शकतं. आता इथं किंग मेकर फॅक्टर ठरतो तो म्हणजे कोणता, तर आजरा आणि गडहिंग्लज. आता आजरा आणि गडहिंग्लज यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना मानणारा काही गट आहे, हा समरजित राजे यांच्या सोबत राहणार आणि यामुळे समरजित राजे यांना कागलची विधानसभा सोपी जाऊ शकते अशी ही चर्चा आहे. पण तरी देखील ही विधानसभा खूप चुरशीची होणार यामध्ये तीळ मात्र शंका नाहीच. पण तुम्हाला काय वाटतं की कागल विधानसभेमध्ये हसन मुश्रीफ आपला गड राखणार की समरजित राजे पर्व पुन्हा इथं सुरू होणार, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शरद पवारांचा इम्पॅक्ट कागलमध्ये होणार का की देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी यांच्या साथीने हसन मुश्रीफ पुन्हा एकदा इथं निवडून येणार, हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.